नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. आज आपण या ठिकाणी Tulapur या ठिकाणी आपण आलेलो आहोत. Tulapur या ठिकाणी आपण New City Servey Residential non agriculture plot घेऊन आलेलो आहोत. चला तर मग आपण या प्लॉट्सबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपणाला स्वतंत्र एक एक गुंठ्याचे प्लॉट सुद्धा आपणाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. संपूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंड तसेच अंतर्गत रोड हे सोळा फुटी दिलेले आहेत. पाणी, लाईट या सुविधा आपल्याला चोवीस तास या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच स्वतंत्र ड्रेनेज लाईन सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. आणि आपले या ठिकाणी जे प्लॉट्स आहेत ते पूर्ण वास्तुशास्त्रानुसार पूर्व पश्चिम दिशा असलेले आपले या ठिकाणी प्लॉट्स आहेत. Tulapur या ठिकाणी आपले हे प्लॉट्स आपणाला मिळणार आहेत. बाराशे नव्याण्णव रुपये पर स्क्वेअर फीट या ठिकाणी आपणाला प्लॉट्सचा रेट मिळणार आहे. छत्रपती संभाजी महाराज समाधी स्थळापासून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावरती आपणाला हे प्लॉट्स मिळणार आहेत. शाळा, हॉस्पिटल तसेच मरकळ बाजार मार्केट सुद्धा या ठिकाणापासून अगदी जवळ अंतरावरती आहे. तसेच फुलगाव एम I D C पासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती हे आपले प्लॉट्स आहेत. या ठिकाणी आपणाला लोन सुविधा सुद्धा उपलब्ध असणार आहे. आणि तसेच प्रत्येक गुंठा खरेदीचे या ठिकाणी स्वतंत्र मालमत्ता पत्रक सुद्धा या ठिकाणी होणार आहे. बाराशे नव्याण्णव रुपये पर स्क्वेअर फीट या प्राइसने आपणाला या ठिकाणी प्लॉट्स मिळणार आहेत. या प्लॉट्सबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आणि तसेच जर प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन.